नमस्कार मित्रांनो, एक आगळं आणि वेगळं मैदान गुरसाळे या ठिकाणी उद्या भरते. एक आदत एक बैल असं मैदान होते आणि ते मैदान जे आहे ते बैलाच्या नावाने होते. ते बैलाचं औचित्य साधून ते मैदान होते. जीवा या बैलाचं नाव आहे. जीवा हा हिंद केसरी बैल आहे होता. वडकीचं जे दत्त जयंतीला मैदान भरतं त्या मैदानामध्ये तो हिंद केसरी झालेला होता आणि नक्कीच त्या मै ब त्या बैलानं त्या मालकाचं नाव सबंध महाराष्ट्रात केलं आणि नक्कीच तो बैल या जगामध्ये नाही आहे, त्याला आता एक वर्ष पूर्ण होतं आहे, त्याच्यासाठी ते मैदान भरवलेलं आहे. नक्कीच बघा किती मोठा आदर्श घ्यावा लागेल, बैलाच्या नावानं ते मैदान भरवत आहेत. बाकीची लोकं वाढदिवसाचं औचित्य साधून भरवतात, काही लोकं कुणाचंही नावाने मैदान भरवतात आणि जी मानाची मैदानं हिंद केसरी महाराष्ट्र केसरीचे मैदानं आहेत ती तर आहेतच, काही यात्रेची मैदान असतात, परंतु एक आगळं वेगळं एक बैलाचं प्रथम पुण्यस्मरण होतंय, त्याच्यासाठी त्याच्या मालकानं ते मैदान भरवलेलं आहे. आणि नक्कीच एक आगळं आणि वेगळं मैदान आहे, एक आदत एक बैल. नक्कीच त्या मैदानामध्ये नक्कीच काय नियम असतील, काय अटी असतील, काय नियोजन आहे, कसं मैदान होणार आहे, चला बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मैदान जे आहे ते हिंद केसरी जीवा या बैलाबद्दल होते आणि नक्कीच त्या मैदानामध्ये एक लाख प्रथम बक्षीस आहे, दोन नंबरचं बक्षीस आहे सत्तर हजार, तीन नंबरचं बक्षीस आहे पन्नास हजार, चार नंबरचं बक्षीस आहे तीस हजार, पाच नंबरचं बक्षीस आहे वीस हजार, सहा नंबरचं बक्षीस आहे अकरा हजार आणि सात नंबरचं बक्षीस आहे दहा हजार. हे फायनलला जे बैल राहतील त्यांचं बक्षिसाचं स्वरूप आहे. आणि त्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल हा सुद्धा होणार आहे आणि क्वार्टर फायनलमध्ये एक नंबरचं बक्षीस आहे पाच हजार रुपये, दोन नंबरचं बक्षीस आहे तीन हजार रुपये, तीन नंबरचं बक्षीस आहे दोन हजार, चार नंबरचं सुद्धा दोन हजार, पाच नंबरचं दोन हजार, सहा नंबरचं दोन हजार आणि सात नंबरचं सुद्धा दोनच हजार रुपये बक्षीस आहे. नक्कीच चांगलं मैदान आहे, क्वार्टर फायनलसुद्धा या मैदानामध्ये होणार आहे. नाव नोंदणी आहे ती आज पाच वाजेपर्यंत करू शकताय तुम्ही, नंतर पुढे बंद होऊ शकते असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि लॉट जे आहे ते आज संध्याकाळीच काढले जातील. गट पास करणाऱ्याला एक तुम्ही बघितलंय काही ठिकाणी एका मैदानात गाड्या होत्या, एका ठिकाणी कुठं पैसे द्यायचे, परंतु तुम्ही बघितला जो मुंबईचा नियम आहे बैलगाडा क्षेत्रातला, ज्यावेळेस आपण गाडी चालवतो त्यावेळेस डोक्यावरती हेल्मेट पाहिजे ड्रायव्हरच्या आणि नक्कीच तेच औचित्य साधले, एक आगळं वेगळं मैदान केले, भले एक आदत एक बैल असू द्या, परंतु एक मैदानाला एक नाव मोठं होईल, या महाराष्ट्रात नाव मोठं होईल त्या मैदानाचं, कारण जो गट पर गट पास करणार आहे जो ड्रायव्हर त्याला हेल्मेट दिलं जाणार आहे. नक्कीच बघा एक चांगला उपक्रम राबवला या मैदानामध्ये आणि नक्कीच या मैदानामध्ये.
अण्णा घाडगे एक पाचवडचे आहेत, त्यांनी चांदीची गदा जे पहिले दोन नंबरला जी गाड्या उतारतील फायनलला त्यांच्यासाठी ठेवलेल्या आहेत. बघा किती प्रेम त्या बैलावरती, जीवा बैलावरती. असं कोण कोणासाठी नाही काय करत बरं का. आणि खूप चांगलं मैदान भरतंय, नक्कीच पारदर्शक मैदान असेल. आणि त्या मैदानामध्ये अडथळा वगैरे काहीच नाही. विजेचे पोल असतात, विहिरी असतात, रस्ता असतात, कुणाचे बांध असतात, म्हणजे काय बाबळी वगैरे रस्त्याला पडलेला तसलं काही नाही. चांगलं मैदान भरवले. रुंदी मैदानाची किती आहे? रुंदी जी आहे ती फाटीची पंधरा फूट एवढी आहे आणि जी लांबी जी आहे, पल्ला जो आहे तो आठशे फुटाचा ठेवला आहे. आठशे फूट फुटाचा यासाठी ठेवला आहे कारण हे मैदान आदतचं आहे, कारण की बैलांना दम पण लागू शकतो बारक्या, त्याच्यामुळे चांगलं मैदान हे चांगलं नियोजन केले मैदानाचं, आवडलं मैदान. प्रेक्षकांना बसण्याची सोय चांगली केलेली आहे. शं निकालापासून एक चारशे फूट लांब तिथं प्रेक्षकांना बसण्यासाठी सुविधा केलेली असलं केलेली आहे बॅरिकेडची. परत वीस ते पंचवीस मुलं त्यांची निकाल रेषेवरतीच थांबणार आहेत, म्हणजे निकाल रेषेच्या बाजूवरती तोंडाला प्रेक्षक नसणार आहे, त्याची काळजी ते घेणार आहेत, कोणावरती अन्याय करणार नाहीत, कारण ते मैदान त्यांच्या हिंद केसरी जीवा बैलाबद्दल भरवलेलं आहे. नक्कीच नाव मोठं होण्यासाठी एवढं सगळं करतायत. बघा माणसं नावासाठी कितीही मोठं काही होऊ द्या, दोनशे गाड्या जरी नोंद झाल्या त्यांनी सांगितले तरी हे स्वतःचं पदरचं पैसे घालणार आहेत, ते मैदान भरवणार. ती मांडलं तुम्हाला बरं का, मैदान भरवतात त्यांना. त्या मैदानाचं लोकेशन काय आहे? लोकेशन जे आहे ते गुरसाळे आणि आंबवडे या गावाच्या मध्ये फाटे येते बरं का. मैदानामध्ये पंच कोण असतील? सुमित वाघवारे वाघमारे आणि कार्लोस पैलवान हे तिथं झेंडा पंच म्हणून काम करतील. नियम जे आहेत ते सगळे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे जे आहेत नियम तेच आहेत नियम, आणि मैदान ते उद्या होते. नक्कीच व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.